राजकारणात कधी काय होईल काही सांगता येत नाही. मागील काही दिवसांमध्ये काही माजी आमदार तसेच नेते आणि पदाधिकाऱ्यांनी आपापल्या सोयीच्या पक्षात आपला पक्षप्रवेश करून घेतलेला आहे आणि असं असतानाच अजून एक घडामोड महाराष्ट्राच्या राजकारणात घडलेली आहे. येत्या काही दिवसात किंवा काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या तोंडावर आलेल्या असताना राज्यात मोठ्या राजकीय घडामोडी ह्या घडत आहेत किंवा त्याला वेग दिला जात आहे. युती आणि आघाड्यांची गणितं ही प्रत्येक पक्षाकडून जुळवली जात आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून एकनाथ शिंदे यांच्याकडून राज ठाकरे यांच्याशी हातमिळवणी करण्याचा प्रयत्न होताना दिसला. ते दोघांची भेट झाली होती. लोकसभा निवडणुकीत ज्या नेत्यासाठी महाविकास आघाडीत मोठा तणाव निर्माण झाला होता, त्याच चंद्रहार पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे आता या दोघांच्या भेटीनंतर राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया या उंचावलेल्या पाहायला मिळत आहेत. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. पैलवान चंद्रहार पाटील हे सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षात राज्य संघटक या पदावर आहेत. नुकतीच चंद्रहार पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची रात्री उशिराने भेट घेतली होती किंवा त्यांची उशिरा भेट झाली होती. मंत्री उदय सामंत यांनीच चंद्रहार पाटील आणि एकनाथ शिंदे यांची भेट घडवून आणल्याचं सांगितलं जात आहे. या भेटीवर चंद्रहार पाटील यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की मी माझ्या वैयक्तिक कामासाठी गेलो होतो, त्यावेळी माझी आणि उदय सामंत यांची भेट झाली. 2024 सालच्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने चंद्रहार पाटील यांना सांगली या मतदारसंघातून उमेदवारी दिली होती. त्या जागेसाठी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना हे आमने सामने आले होते. त्यांच्यात चांगलीच रस्सीखेच झाली होती. शेवटपर्यंत दोन्ही पक्षांनी ही जागा मिळवण्यासाठी प्रयत्न देखील केला होता, आपलाच दावा सांगितला होता. शिवसेना माघार घेण्यास तयार नसल्याचं लक्षात आल्यानंतर शेवटी काँग्रेसने एक पाऊल मागे घेत ही जागा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला दिली होती किंवा सोडली होती. ही जागा जिंकण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी मोठी ताकद सुद्धा लावली होती, पण चंद्रहार पाटलांना फक्त 55,000 मतं मिळाली होती. याच मतदारसंघातून काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी मोठी तयारी केली होती. शेवटी पक्षानं तिकीट न दिल्यानं ते अपक्ष म्हणून उभे राहिले. त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि त्यांनी तब्बल 5,69,000 मतं त्या निवडणुकीत मिळवत चंद्रहार पाटील आणि भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांचा पराभव केला होता. आता ज्या चंद्रहार पाटलांसाठी उद्धव ठाकरेंनी ताकद पणाला लावली होती, तेच एकनाथ शिंदे यांच्या भेटीला गेल्यामुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. चंद्रहार पाटील यांची भेट हे टायगर ऑपरेशनचा एक भाग तर नाही ना, असा सुद्धा प्रश्न आता विचारला जात आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.